ज्या ज्या लाडक्या बहिणीचे पैसे जमा झालेले नाहीत त्या त्या लाडक्या बहिणींना ऑनलाईन कंप्लेंट करण्यासाठी मी तुम्हाला माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर ज्या लाडक्या बहिणीचे पैसे जमा झालेले नाहीत त्यांनी जास्तीत जास्त बहिणींनी ऑनलाईन कंप्लेंट करा. ही कंप्लेंट जी आहे ते मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचेल आणि याच्यावर आपल्याला काहीतरी पर्यायी मार्ग ते सांगतील. तर ही कंप्लेंट करण्यासाठी आपल्याला अर्जदार लॉग इनमध्ये जायचं आहे आणि तिथे क्रिएट न्यू अकाउंट करायचं आहे, कारण की अर्जदार लॉग इनमध्ये आपलं पहिलं अकाउंट जे आहे ते दाखवत नाही आहेत आपल्या खात्यावर पैसे न पडल्यामुळं किंवा आपली जे स्टेटस आहे KYCचं ते चुकीचं दाखवल्यामुळं. इथं आपल्याला आपलं पूर्ण नाव टाकायचं आहे आणि पूर्ण नाव टाकल्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे, पासवर्ड क्रिएट करायचा आहे.
पासवर्ड क्रिएट झाल्याच्या नंतर तुमचं गाव, कॅप्चा वगैरे टाकून रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. आणि रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि जो तुम्ही पासवर्ड टाकलेला आहे तो तिथे लॉग इन करायचा आहे. जसं की मी करत आहे, इथं रजिस्ट्रेशनची प्रोसेस चालू आहे. तर ती रजिस्ट्रेशनची प्रोसेस बघून घ्या कशा पद्धतीने चालू आहे. तर
ही अशाच पद्धतीने आपल्याला प्रोसेस करायची आहे. प्रोसेस याच्यासाठी की जास्तीत जास्त जर लाडक्या बहिणींनी हा जर फॉर्म टाकला ऑनलाईन, हा जर फॉर्म भरला तर नक्कीच मुख्यमंत्री याच्यावर काहीतरी पर्यायी मार्ग काढतील जास्तीत जास्त कंप्लेंट केल्यामुळं, कारण की बऱ्याच लाडक्या बहिणीचे पैसे आलेले नाही. ज्यावेळेस आपण स्टेटस चेक करायला जातो तिथं आपल्याला असंच दाखवत आहेत की चुकीची KYC किंवा eKYC झालेली नाही आहे. त्याच्यामुळं आपल्याला त्याच्यावर पर्यायी मार्ग आपल्याला जिल्हा परिषदला सुद्धा काहीच पर्यायी मार्ग दाखवलेला नाही आहे. त्याच्यामुळं आपण ऑनलाईनच कंप्लेंट करूनच हा मार्ग निवडू शकतो. तर अशा पद्धतीनं ऑनलाईन कंप्लेंट जी आहे ती करत आहे मी. तर बघून घ्या आणि याच पद्धतीनं तुम्ही कंप्लेंट करा. याच्यानंतर दुसरीसुद्धा एक साईड आहे, त्याच्याहूनसुद्धा कंप्लेंट करता येते आपल्याला. तर ते मी तुम्हाला सांगते. पण या साईडहून जर नाही झाली तर दुसऱ्या साईडहून पण आपण करू शकतो डायरेक्ट कंप्लेंट. तर इथं आता लॉग इन होत आहे. तर लॉग इन होत आहे. लॉग इन घ्यायला थोडासा वेळ लागत आहे. लॉग इन झाल्याच्यानंतर पुढची प्रोसिजर सांगते मी. तर हे लॉग इन झालेलं आहे. लॉग इन झाल्याच्यानंतर आपल्याला इथे एक गव्हर्नन्स आहे, गव्हर्नन्सवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला असा टॅब दिसेल. इथं
तिथे ॲड करायचं आहे.
ॲड गव्हर्नन्स करायचं आहे. इथे आपला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्याच्या नंतर खालच्या साईडला आपल्याला आधारच्या जे आहे फ्रंट साईड आणि बॅक साईड असे दोन इथे दिसत आहेत. तर आपल्याला फ्रंट साईडसुद्धा अपलोड करायची आहे आणि बॅक साईडसुद्धा अपलोड करायची आहे.
जेणेकरून त्यांना कळेल का तुमचं आधार कार्ड जे आहे ते ओरिजिनल आहे आणि त्याचा पत्ता वगैरे. त्याच्यासाठी तुम्हाला नाव आणि पत्त्यासाठी पहिली साईड आणि दुसरी साईड दोन्हीही अपलोड करणं गरजेचे आहेत, अन्यथा तुमचं जे स्टेटस आहे ते त्यांना चेक करता येणार नाही.
अपलोड केल्याच्या नंतर इथं अपलोड सक्सेसफुली असा मेसेज येतो. म्हणजे ही फ्रंट साईड जी आहे ती अपलोड झालेली आहे. बॅक साईडसुद्धा अपलोड केल्याच्या नंतर फ्रंट साईड हे येते. त्याच्यानंतर सबमिट.
सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला अशा पद्धतीने एक बॉक्स येतो, त्याच्यावरती ओके करायचं.
अशा पद्धतीनं आपली कंप्लेंट जी आहे ती सबमिट झालेली आहे. कंप्लेंट सबमिट झाल्याच्या नंतर ते आपला आधार कार्ड चेक करून आपल्याला प्रतिक्रिया देतील. तोपर्यंत आपल्याला वेट करायचा आहे. धन्यवाद.